This is not a dream. This is not a dream.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, पालक मित्रांनो, या ठिकाणी आपलं परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि पुढे पाठवा, कमेंट देखील करा. तर मित्रांनो, गणितातला एक घटक, मॅथमॅटिक्स किंवा भूमितीमधला, जॉमेट्रीमधला एक घटक आपला, जो घटक आहे आपला दोन गोष्टींवर आधारित, परिमिती म्हणजे पॅरामीटर आणि क्षेत्रफळ म्हणजे एरिया. तिसरी चौथीपासून पुढे किंवा चौथी स्कॉलरशिप आपण बसतोय, पाचवी स्कॉलरशिप बसतोय आणि तिथून पुढे हा घटक सुरू होतो. तर परिमिती हा भाग वेगळा, क्षेत्रफळ हा भाग वेगळा, परंतु त्या दोन्हीसाठी आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर सगळ्यात आधी आपल्याला परिमिती म्हणजे काय, पेरिमीटर, क्षेत्रफळ म्हणजे काय, एरिया, हे आपल्याला आता पाहायचं आहे. हा आहे आपला फळा. आता हा जो फळा आहे आपला, या फळ्याला काय करायचं आपल्याला, या फळ्याला आपल्याला एक बॉर्डर द्यायची, बॉर्डर पूर्ण साईडने बॉर्डर द्यायची. या फळ्याला मला काय करायची, लेस लावायची आहे, बरोबर आहे. या फळ्याला चार बाजू आहेत, ही वरची बाजू, ही साईडची बाजू, ही खालची बाजू आणि या साईडची बाजू. हा फळा आपल्याला आयताकृती दिसतो, रेक्टँगल, ओके ना. तर रेक्टँगल फळ्याला आपल्याला काय करायचं आहे, साईडला पूर्ण आपल्याला लेस लावायची साईडने, बरं का, लक्षात घ्या. आता साईडने लेस लावायची म्हणल्यानंतर ती लेस आपल्या फळ्याच्या साईड एवढी पाहिजे. या साईडला एक लेस लागेल. समजा मी या साईडला मोजलं आणि मी या साईडला सांगितलं तुम्हाला, ही साईड आहे माझी 10, माप आहे तिचं 10 सेंटीमीटर, 10 इंच, 10 फूट काय असेल ते. आणि ही साईड आहे आपली 8 सेंटीमीटर, समजा 8 सेंटीमीटर, 8 काय असेल, ही 10 आहे आणि ही 8 आहे. मग ऑफकोर्स काय झालं, आता हा आयत आहे, मग इकडची साईडला मला 10 लेस लागणार आहे, 10 इंच, 10 सेंटीमीटर काय असेल ते. आणि इकडच्या साईडला सुद्धा मला तेवढीच लागणार ना, कारण हा आयत आहे, वरची तेवढी बाजू तेवढी खालची. आणि मग इकडची 8 आहे ना, तर इकडे सुद्धा मला तेवढीच लेस लागणार आहे 8.
आता ही जी लेस लागणार आहे मला, बरोबर की नाही, आपण काय करणार, या प्रकारे आपण ती लेस अशी लावणार. इकडे बघा बरं मित्रांनो, हे बघा अशी आपण लेस लावणार, अशी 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 लावणार. त्याच्यानंतर मग लेस अशी पुढं इकडे पण येणार, त्याच्यानंतर लेस इकडे पण जाणार आणि त्याच्यानंतर लेस अशी पण जाणार. गेली का सगळीकडून रेस आणि लेस ती अशी या प्रकारे दिसणार. आपला फळा पूर्ण मोकळा राहणार, आतमध्ये काही नाही होणार, इकडं इकडं काही नाही होणार, इकडं आपल्याला लिहिता येणार, इकडं काही नाही, फक्त लेस कुठून जाणार, साईडने जाणार, त्याच्या बाजूने जाणार. यालाच म्हटलं जातं परिमिती, म्हणजे पूर्ण साईडने. आणि परिमिती कशाची काढली जाते ते पण लक्षात ठेवा. परिमिती पूर्ण अशी जी आकृती अशी पूर्ण बंद असते, या बंद आकृतीची परिमिती काढली जाते, काढता येते. ठीक आहे, तर आता आपल्या लक्षात आलं हा आपला फळा आहे. मग आपलं काय माप आहे, याचं 8, सॉरी याचं आहे काय बघा वर 10 सेंटीमीटर, याचं 8 सेंटीमीटर. आता आयताचं काय असतं, समोरासमोर जेवढं आहे तेवढंच असतं. हे पण 10च आहे, याचं 10 आहे म्हणून याचं 10, याचं 8 आहे म्हणून याचं पण काय 8 सेंटीमीटर. आता काय झालं, हा फळा आहे, याला काय म्हणलो मी तुम्हाला, आपल्याला याला काय करायचे, लेस लावायची. अशी लेस लावली बघा बरं का, ही लेस लावली किती झाली 10. ठीक आहे, इकडे पण लेस लावली अशी बघा बरं का, लावली मी, किती झाली 8. आता इकडे पण लेस लावली बघा बरं का, हे बघा लावली 10, परत 10 लावली आणि इकडे लावली 8. हे बघा इकडून अशी गेली, पॅक झाली 8. ही झाली माझी लेस लावायची पूर्ण प्रोसेस. आता ही सगळी लेस किती लागली, मग आपण काय करणार, याची काय करणार आपण ऍडिशन करणार, बेरीज करणार. 10 आणि हे 8 18, परत हे 10 आणि हे 8 18, तर 10 आणि 10 झाले 20, 8 आणि 8 झाले 16, तर किती झाले 20 आणि 16 30 36, किती झालं 36, 36 सेमी, जे काय असेल 36 सेमी. तर एवढी लागली आपल्याला लेस. तर यालाच म्हटलं जातं परिमिती, या आयताची या फळ्याची परिमिती. ही सेंटीमीटर मध्ये, समजा हे सेंटीमीटर आहे तर परिमिती सुद्धा आपली निघते सेंटीमीटर मध्ये. लक्षात आलं? तर ही आहे आपली परिमिती. साधी सोपी पद्धत. काय समजलं याच्यातून आपल्याला की परिमिती म्हणजे आकृतीच्या सर्व बाजूंची बाजूंची काय करायची आहे? बेरीज. साध्या सोप्या पद्धतीमध्ये आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे आकृतीचं जेवढं माप दिलेलं आहे, सर्व बाजूंचं जेवढं माप दिलेलं आहे त्याची बेरीज करून टाकायची. 10 आहे, 10 घ्यायचं, हे 8 आहे, 8 घ्यायचं, हे 10 आहे, ते 10 घ्यायचं, हे 8 आहे, हे 8 घ्यायचं. आयताला 4 बाजू असतात, त्याची बेरीज करून टाकायची. आता याचा नियम जो आहे तो आपण पुढे आणखी पुढे घेणार आहोत. आता सध्या तुमच्या लक्षात आलं पाहिजे परिमिती म्हणजे काय. आता समजा आकृती बदलली, आकृती वेगळी आली, समजा आकृती आली अशी, बघा बरं का, ही आकृती आली अशी आणि या त्रिकोणाची परिमिती विचारली. आता याचं माप काय दिलं त्यांनी बघा आता तुम्ही, याचं माप दिलं 5, याचं माप दिलं 4, 5 आणि इकडे 4 आणि इकडे 3 दिले. आता याची परिमिती विचारली, मग आता आपल्याला याची परिमिती आली पाहिजे. कशी काढणार याची परिमिती? सर्व बाजूंची बेरीज. मग आता काय काय बाजू आहेत बघा तुम्ही, काय काय बाजू आहेत मी इथं लिहितो. पहिली बाजू आहे 5, मग आहे 4 आणि मग आहे 3. यांची काय करायची आपल्याला बेरीज. 5 4 3, 5 आणि 4 किती झाले? 9. आणि हे किती झाले? 9 नंतर 5 आणि 4 9 झाले. 9 मध्ये 3 मिळवले, 10 11 12. तर इथे किती उत्तर येणार आपलं? 12 उत्तर येणार. म्हणजे ही 12 आहे ना, ही काय झाली आपल्या त्रिकोणाची परिमिती. त्रिकोणाची परिमिती प्रत्येक आकृतीची वेगळी येऊ शकते. याची झाली 12, 12. आयताची वेगळी आली, त्रिकोणाची वेगळी आली. ही अशी कोणत्याही आकृतीची आपल्याला काढता येते. त्रिकोण असेल, चौकोन असेल, आयत असेल, आणखीन काय आकृती असेल, फक्त ती आकृती काय पाहिजे? सर्व बाजूंनी बंद पाहिजे. काय पाहिजे ती आकृती? सर्व बाजूंनी बंद आकृती पाहिजे आणि मग त्याची आपण सर्व बाजूंची बेरीज करू शकतो. यालाच म्हटलं जातं परिमिती, इंग्रजीमध्ये सेमी इंग्लिशमध्ये पेरिमीटर. ते आपल्याला काढता आलं पाहिजे आणि काढता येतं. कसं काढायचं? सिंपल, सर्व बाजूंच्या मापांची बेरीज करून टाकायची. कोण कोण करणार? एक देऊ आकृती तुम्हाला. चला तर मग आता हे पहा, या आकृतीची परिमिती तुम्ही मला काढून कमेंट्स करा. ही आकृती आहे. आता याचं माप देतोय मी तुम्हाला, याचं माप देतोय. मोठ्या अक्षरात लिहिलं तरी बघा, छोटा अक्षर असेल तरी बघा. 10, इकडचं पण 10, इकडचं पण 10 आणि इकडचं पण 10 आहे. आता हे आहे ऍक्च्युली चौरस. याची परिमिती काढून तुम्ही मला कमेंट्स करा. कोण कोण करतंय बघूया.
आणि मग उत्तर कमेंट्स केलं की मग आता तुमची परिमिती झाली. याचे काही नियम पण आहेत, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये दाखवूया आणि मग त्याच्यानंतर पुढचा घटक घेऊया. परिमिती पेरिमीटर काढायचा सोपा नियम, सर्व बाजूंचे मापांची बेरीज करणे. धन्यवाद, आजच्यासाठी एवढंच.